नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सर्वसामान्य लोकांना छळणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांवर आता कडक कारवाई होणार, मंत्री डॉक्टर उदय सामंत यांचे आदेश. भारतीय तटरक्षक दलाचे पश्चिम विभागाची आंतरक्षेत्रीय क्रॉस कंट्री चॅम्पियनशिप 25 रत्नागिरी इथं उत्साहात संपन्न. तटरक्षक महाराष्ट्राचे कमांडर उपमहानिरीक्षक सुधाकर पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली रत्नागिरीतील पर्यटन स्थळांची पाहणी. आणि वाढत्या तापमानामुळे रत्नागिरी जिल्ह्यात जाणवू लागली पाणी टंचाई. 5 गावातील 25 वाड्यांना टँकरने केला जात आहे पाणी पुरवठा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सर्वसामान्य गरजू लोकांना कर्ज देणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून वसुलीसाठी चुकीच्या पद्धतीनं लोकांना छळलं जात आहे. आता सायंकाळी 6 नंतर कोणी कर्ज वसुलीला गेलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिल्या आहेत.
तक्रार केली होती की 30,000, 20,000, 40,000 कर्ज दिलेलं आहे, काही हप्ते थकलेले आहेत, तर ते हप्ते थकलेत म्हणून रात्री 8-9 वाजता त्यांच्या घरी जायचं, त्यांच्यावर दादागिरी करायचं, त्यांना वाटेल त्या भाषेत बोलायचं, काही लोक मद्यपान करून जातात, अशा तक्रारी होत्या. तर आज एक धोरणात्मक निर्णय असा घेतला आहे की रिझर्व्ह बँकेचा निर्णय असा आहे की अशा फायनान्स कंपनींनी किंवा बँकांनी वसुली करायची असेल तर सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या दरम्यान करावी. तर याच्यानंतर एखादी जरी व्यक्ती, मग ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, जबरदस्ती करून पैसे मागण्यासाठी जर जिल्ह्याच्या कुठच्याही घरामध्ये गेली तर तिच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 3 तारखेला या मायक्रो फायनान्सिंग कंपन्या ज्या आहेत त्यांना कंट्रोल करणारी जी ॲपेक्स बॉडी आहे त्या ॲपेक्स बॉडीबरोबर जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होईल. वन टाईम सेटलमेंटचं धोरण स्वीकारलं जाईल आणि ज्या महिलांनी 20,000, 30,000, एका महिलेने तर सांगितलं मी 2 लाखाचं कर्ज घेतलं होतं, 2,85,000 रुपये भरले तरीसुद्धा अजून 1.75 लाख रुपये भरायचे आहेत, तर अशांना डायरेक्ट FIR दाखल करावे असे मी सूचना दिलेल्या आहेत.
कर्ज घेतल्यावर फायनान्स कंपनीकडून कशा प्रकारे त्रास दिला जातो याच्या प्रतिक्रिया काही महिला बचत गटांच्या प्रतिनिधींनी KTVशी बोलताना दिल्या आहेत.
कर्ज घेतलं, आम्हाला गरज होती म्हणून आम्ही कर्ज घेतलं. आम्हाला कर्ज घेताना काय सांगितलं की 2% ते 3% तुम्हाला आम्ही कर्ज देतो म्हणून आम्ही कर्ज घेतलं. कर्जानंतर आम्ही एक कर्ज फेडलं, त्यावेळी आमची कॅपॅसिटी चांगली होती म्हणून आम्ही कर्ज फेडलं. दुसरं कर्ज आम्हाला परत तुमचं कर्ज आलं आहे म्हणून आम्हाला परत बोलवण्यात आलं आणि ते आम्ही घेतलं. घेतल्यानंतर 1, 2, 3 बँकेतून फायनान्समधून आम्ही कर्ज घेतलं. घेतल्यानंतर काही दिवसांनी आमची परिस्थिती अशी याची आली, दारातून बसायचे 12-12 वाजेपर्यंत, देताय की नाही ते सांगा, मग आम्ही उठणार नाही, आम्हाला कर्ज पाहिजेच, हप्ता लावायलाच पाहिजे, नाहीतर ग्रुपची माणसं जवळ करा असं सांगून आम्हाला भीती दाखवायची. नंतर आम्ही कानातलं नाकातलं इतर काय असेल नसेल ते ठेवायचं आणि कर्जाचे रक्कम लावायची. नंतर काय दिवसाने आमची अशी परिस्थिती आली की दागिने नाही राहिला, काय नाही राहिला. नंतर आम्ही काही दिवसाने व्याजाने कर्ज काढलं, 10% 15% दे बाबा, 25% असलं तरी दे चालेल, आम्हाला गरज आहे दे, असं म्हणून आम्ही ते कर्ज काढून आज आमचा इथपर्यंत आता पायापर्यंत होतं, कमरेपर्यंत आलं आणि आज गळ्यापर्यंत आल्यावर आम्हाला असं वाटलं की आपल्याला जीवन नको आहे, आपण कुठेतरी जाऊन मुलांना घेऊन जीव द्यायचा आपल्याला ह्या कर्जातून मुक्त असं होणार नाही आपण, अशी आमची परिस्थिती झाली. आणि आता 24 ते 25% त्यांनी व्याज लावलेलं आहे आम्हाला.
त्याचा भरपूरच अनुभव वाईट आला. आम्ही रेग्युलर भरणार म्हणजे जेव्हापासून चालू झालं ना तेव्हापासून आम्ही मेंबर रेग्युलर पैसे भरत होतो. आमच्यातलं एक मेंबर भोळे म्हणून होती, तिचा 4-5 महिने हप्ता नव्हता, म्हणजे 4-5 आठवडे असा हप्ता नव्हता. तो आम्ही सगळ्या मेंबरनी काढून भरला आणि तिला जेव्हा बरं नव्हतं तेव्हा भरपूरच मग आम्ही महिलांनी ठरवलं नाही आम्ही तिचा हप्ता का काढून भरायचा. पण ते ग्रामीण कुटाचे सर ऐकायलाच तयार नाही की तुम्ही आत्ताच्या आत्ता भराच असं सांगायला लागले. मग आम्ही त्यांना म्हटलेलं की आम्ही काय एकसारख्या काढून भरू शकत नाही, आमचाच हप्ता भरताना आम्हाला म्हणजे मुश्किल आहे, कष्ट करणार त्यानंतर. पण ते ऐकायला तयार नाही, म्हणून आम्ही त्या महिलेच्या घरी गेलो. पण आम्हाला पाठवण्यात आलं त्या सरांनी की तुम्ही काही करून आम्हा ग्रुपने जाऊन तिच्या घरून हप्ता आणा. म्हणून आम्ही गेलो, भरपूर महिला गेलो, म्हणजे 20 एक तरी महिला आम्ही गेलो. पण त्या महिलेच्या दारात गेल्यावर त्यांच्या दिरांकडून सुद्धा आमच्यावर अत्याचार झाला की आमच्या दारात यायचं नाही, हे नाही. मग ह्या वेळेला हे सर हप्ता नसले तर जात सुद्धा नाहीत, त्या महिलेच्या घरीही आम्हाला पाठवतात.
जवानांमध्ये सहनशक्ती, दृढनिश्चय, सौंदर्य आणि शारीरिक तंदुरुस्ती या गुणांचं प्रदर्शन घडवणारं तटरक्षक दलाच्या पश्चिम क्षेत्राची आंतरक्षेत्रीय क्रॉस कंट्री चॅम्पियनशिप 2025 ही धावण्याची स्पर्धा भारतीय तटरक्षक अवस्था रत्नागिरीनं गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी रत्नागिरी इथं आयोजित केली होती. पश्चिम क्षेत्राची कार्यसीमा असणारं दमण याच्यासहित महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ हे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील विविध तटरक्षक दलाच्या कार्यालयांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या 36 स्पर्धकांसह एकूण 6 संघांनी धावण्याची क्षमता आणि लवचिकता दाखवत या रोमांचक स्पर्धेत सहभाग नोंदवला.
तटरक्षक महाराष्ट्राचे कमांडर उपमहानिरीक्षक सुधाकर पाटील यांनी सकाळी 6:30 वाजता भारतीय तटरक्षक अवस्थान रत्नागिरीच्या प्रांगणातून चॅम्पियनशिपला हिरवा झेंडा दाखवला. रत्नागिरी शहरामधून जाणारा एकूण 10 किलोमीटर अंतराचा मार्ग या स्पर्धेसाठी आखण्यात आला होता. सांघिक गटात भारतीय तटरक्षक वायू अवस्थान दमण तर वैयक्तिक गटात भारतीय तटरक्षक वायू अवस्थान दमणचे केतन मंगेला EF हे विजेता ठरले. भारतीय तटरक्षक अवस्थान रत्नागिरीचे कमान अधिकारी समादेशक कनिष्ठ श्रेणी दिनेश टामटा तसेच इतर उपस्थित अधिकाऱ्यांनी सहभागींचं त्यांच्या प्रयत्नांबद्दल कौतुक केलं आणि कार्यतत्परतेच्या दृष्टीनं शारीरिक तंदुरुस्तीच्या महत्त्वावर जोर दिला. कार्यक्रमाची सांगता बक्षीस वितरण समारंभ आणि प्रमुख पाहुणे उपमहानिरीक्षक सुधाकर पाटील यांच्या सर्व स्पर्धकांना दिलेल्या प्रोत्साहनपर शब्दांनी झाली. उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत साहेबांच्या संकल्पनेतून झालेली विकासात्मक कामं आणि पर्यटन स्थळं रत्नागिरीची वैभव वाढवणारी आहेत, अशा शब्दात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रशंसा केली आहे.
खरं तर काही दिवसांपूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, इतर काही मान्यवर यांनी इथे या सर्व म्हणजे तारांगण असेल, प्लॅनेटोरियम असेल, त्या उद्यान असेल, आपली छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी असेल आणि छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आणि उद्यान असेल याला भेट दिलेली होती. आणि उदय सामंत साहेबांनी गेल्या या 3-4 वर्षामध्ये या कालावधीमध्ये ही जी काही त्यांनी स्थळं आणि वेगवेगळे म्हणजे तसं पाहायला गेलं तर प्लॅनेटोरियम मला वाटते कोकणामधलं पहिलंच 3D असं प्लॅनेटोरियम ते असेल. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची त्यांनी एक शिवसृष्टी असेल आणि त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीचा एक मागोवा घेणारे जे हे स्मारक या निमित्ताने त्यांनी उभारलेलं आहे ते पाहण्याच्या दृष्टिकोनातून आज इथे येण्याची मला संधी मिळाली आणि मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सुद्धा अभिनंदन करेन. मी सुद्धा अनेक वेळेला एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जे आपले सहकारी मंत्री किंवा लोकप्रतिनिधी, आमदार किंवा खासदार महोदय असतात, यांनी आपापल्या जी काही त्यांची दूरदृष्टी असते किंवा त्यांची जी संकल्पना असते त्यातून काय मतदारसंघासाठी विकासात्मक ते करतात याचं एक कुतूहल नेहमीच असतं. आणि दादांकडून आणि तटकरे साहेबांकडून काही दिवसांपूर्वी झालेल्या कार्यक्रमानंतर जी प्रशंसा ऐकली, मी सामंत साहेबांना विनंती केली की मलाही त्या ठिकाणी ते पाहायचं आहे, कारण मी सुद्धा श्रीवर्धनमध्ये आमचं श्रीवर्धनच्या बीचचं सुशोभीकरण असेल, आमचं एक कासव संवर्धनाचं एक तिथं टर्टल बेस्ड म्युझियमचं काम सुरू आहे, सुपारी संशोधन केंद्राचं काम सुरू आहे, हरिहरेश्वरचं आम्ही एक नव्याने आराखडा तयार करत आहोत आणि शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांची माझ्या मतदारसंघातल्या पाचही तालुक्यांमध्ये त्याचं काम हे प्रगतीपथावर आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ज्या संकल्पना असतात ज्या जिथं साकारल्या गेलेल्या असतात त्याचं सुद्धा साधारणपणे आपण बघावं, त्यातूनही काही प्रेरणा घ्यावी, आणखीन काय आपल्याला त्याच्यामध्ये करता येईल आणि त्या दृष्टिकोनातून आज इथे येण्याची संधी मिळाली.
मंत्री आदिती तटकरे यांनी रत्नागिरीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगण, रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी उभारण्यात आलेली शिवसृष्टी, छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा, विठ्ठल मूर्ती आणि थिबा पॅलेस येथील 3D show भेट देऊन पाहिला. यावेळी त्यांच्या समवेत मुख्याधिकारी तुषार बाबर, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बंटी वणजू, माजी नगरसेवक बिपिन बंदरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिशा दाभोळकर, उपशहर प्रमुख विजय खेडेकर आदी उपस्थित होते. विविध लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघामध्ये विकासात्मक काही वेगळी कामं करत असतात, त्यामधून वेगवेगळ्या संकल्पना मिळत असतात. मलाही माझ्या मतदारसंघामध्ये काम करताना येथून नवीन संकल्पना घेऊन जाता येईल. रत्नागिरीमध्ये सामंत साहेबांनी केलेल्या कामांबद्दल मलाही कुतूहल होतं. या सर्व कामांमुळे निश्चितच शिवभक्त आणि पर्यटकांची संख्या वाढेल असा विश्वास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केला.
मी रत्नागिरीचे मुख्याधिकारी असतील, पर्यटन विभागाचे असतील अधिकारी, MIDCचे असतील, सार्वजनिक बांधकामचे असतील, यांचेही या निमित्ताने मी अभिनंदन करीन. प्लॅनेटोरियम बघितलं, तिथं सुद्धा जे चांगल्या पद्धतीनं ते चालवत आहेत आणि वेगवेगळ्या, म्हणजे मला असं वाटतं की आत्तापर्यंत कोकणामध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळ्या एज ग्रुप्सला, वयोगटाला तिथं आणावंसं असं काही प्लॅनेटोरियम आपल्याकडे नव्हतं आणि ते पहिल्यांदाच त्या निमित्ताने आहे. दुसरी एक अतिशय मला जी गोष्ट तिथं भावली ती म्हणजे रत्नागिरीचं वैशिष्ट्य जे आहे, जी मंदिरं असतील किंवा जी स्थळं असतील, स्मारकं असतील, त्याची एक चांगली प्रतिकृती अशी एक सबंध त्यांनी जे एक दालन त्याचं एक स्वतंत्र तयार केलेलं आहे. मला वाटतं आल्यानंतर रत्नागिरीमध्ये जी जी काही वैशिष्ट्य आहेत ती त्या दालनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ही संपूर्ण जी संकल्पना आहे ती एका बाजूला ठेवणं हे एक असतं, पण ती प्रत्यक्षात उतरवणं याला एक विशेष महत्त्व असतं आणि ते त्या निमित्ताने आज पाहायला मिळालं. मी सगळ्या ज्या ज्या यंत्रणा याच्यामध्ये ज्यांनी काम केलं त्यांचं अभिनंदन करीन. आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना मी विनंती करीन की ही जी सगळी स्थळं आहेत ही खऱ्या अर्थानं एका बाजूला आपलं वैभव वाढवणारी तर आहेतच, पण त्याचबरोबर आलेले येणारे जे पर्यटक आहेत यांना आणखीन आपल्याला आकर्षित करायचं असतील तर ही सर्व परिसर स्वच्छ ठेवण्याची जेवढी शासनाची जबाबदारी आहे, प्रशासनाची आहे, तेवढीच नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची सुद्धा आहे. आणि मला खात्री आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यटन हे अनेक आपल्या बीचेसवर असतंच, पण हे जे काही स्थळं ही जी निर्माण झालेली आहेत याच्यातून आणखीन मोठ्या पद्धतीनं आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांची आणि शिवभक्तांची संख्या वाढणार आहे.
वाढत्या तापमानाचा परिणाम रत्नागिरी जिल्ह्याच्या पाणी पातळीवर होत असून अनेक भागात पाणी टंचाईची झळ जाणवू लागली आहे. रत्नागिरी तालुक्यातील 5 गावातील 25 वाड्यांना 5 टँकरनं पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. रत्नागिरी शहरानजीकच्या सोमेश्वर गावात सुद्धा पाणी टंचाई जाणवत असून येथील महिलांची भिस्त टँकरच्या पाण्यावर आहे. प्रशासनानं नियमित पाणी पुरवठा करावा अशी मागणी येथील महिला वर्गानं केली आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सर्वसामान्य लोकांना छळणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांवर आता कडक कारवाई होणार, मंत्री डॉक्टर उदय सामंत यांचे आदेश. भारतीय तटरक्षक दलाचे पश्चिम विभागाची आंतरक्षेत्रीय क्रॉस कंट्री चॅम्पियनशिप 25 रत्नागिरी इथं उत्साहात संपन्न. तटरक्षक महाराष्ट्राचे कमांडर उपमहानिरीक्षक सुधाकर पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली रत्नागिरीतील पर्यटन स्थळांची पाहणी. आणि वाढत्या तापमानामुळे रत्नागिरी जिल्ह्यात जाणवू लागली पाणी टंचाई. 5 गावातील 25 वाड्यांना टँकरने केला जात आहे पाणी पुरवठा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.